लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतरच महायुतीनं आक्रमक प्रचाराला सुरुवात केली होती. त्यांनी मिशन पंचेचाळीसची घोषणा करत बूथ लेव्हलपर्यंत प्रचार केला. जिथं पक्षाची ताकद कमी प्रमाणात आहे तिथं स्थानिक नेत्यांचा पक्षप्रवेश करून घेतला, युतीची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. पण जसजसे निवडणुकीचे पाच टप्पे पार पडत गेले तस तसं राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण असल्याचं म्हटलं जाऊ लागलं. संजय राऊत यांनी महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा महाविकास आघाडी जिंकेल असा दावा केला होता. त्यानंतर नाना पटोलेंनी सुद्धा त्यामध्ये पुढे जाऊन राज्यामध्ये महाविकास आघाडी चाळीस जागा जिंकेल असं विश्लेषण मांडलं. या सगळ्या दरम्यान शरद पवारांनी सुद्धा राज्यामध्ये महाविकास आघाडी तीस ते पस्तीस जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त केला. पवारांच्या या अंदाजामुळे संजय राऊत आणि नाना पटोले यांनी केलेल्या दाव्यांना सुद्धा एक प्रकारे वजनच प्राप्त झालं. आता शरद पवारांनी लढवलेल्या लोकसभेच्या दहा जागांपैकी नेमके ते किती जागा जिंकू शकतात याबाबतही अंदाज व्यक्त केले जात आहेत. शरद पवारांनी बारामती, शिरूर, सातारा, नगर, भिवंडी, दिंडोरी, माढा, वर्धा, बीड आणि रावेर अशा दहा जागांवर निवडणूक लढवली होती. त्यातल्या कोणत्या जागांवर शरद पवारांचे उमेदवार हे तुल्यबळ ठरलेले आहेत, पवार गटाला नेमक्या कोणत्या जागा सेफ वाटतायत समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शरद पवार मारू शकतात अशी पहिली जागा सांगितली जाते ती म्हणजे शिरूर लोकसभेची. शिरूरमध्ये शरद पवार गट विरुद्ध ajit pawar गट यांच्यामध्ये थेट सामना झाला. इथं शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि ajit pawar गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे मैदानात होते. शरद पवारांनी इथनं पहिल्याच यादीतनं अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली, पण अजित पवारांना उमेदवारी जाहीर करायला बराच वेळ वाट पाहायला लागली. ही जागा अजित पवारांना जागा वाटपात मिळाली, पण त्यांच्याकडे सक्षम असा उमेदवार नव्हता. त्यामुळे त्यांनी शिंदे गटातनं शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्या पक्षात घेतलं आणि शिरूरमधनं उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी घोषित करायला झालेला उशीर असेल, त्यातही आयात केलेला उमेदवार, यामुळे सुरुवातीपासूनच आढळराव बॅकफुटला गेलेत असं म्हटलं जात होतं. आढळरावांसाठी पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली. त्यानंतर अजित पवारांनी baramati loksabha झाल्यानंतर इकडे लगेचच फिल्डिंग लावली, पण त्याचा फारसा आढळरावांना फायदा झाला नाहीये असं म्हटलं जातंय. दुसरीकडे अमोल कोल्हे यांच्यासाठी शरद पवारांनीही फिल्डिंग लावली होती. तर अजित पवारांनी पाडण्याची धमकी दिल्यानंतर अमोल कोल्हेंनी अजित पवारांना शिंगावर घेत आक्रमकपणे प्रचार केला होता. तसंच त्यांनी अभिनयातनं ब्रेक घेण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे इथनं अमोल कोल्हेंना दुसऱ्यांदा निवडून येण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे असा अंदाज व्यक्त केला जातोय. शरद पवार जिंकू शकतात अशी दुसरी जागा सांगितली जाते ती म्हणजे अहमदनगर लोकसभेची. अहमदनगरमध्ये भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यामध्ये थेट सामना झाला. विखे पाटलांसाठी पंतप्रधान मोदींनी सभा घेतलेली. विखेंनी उत्तर नगरमधली सगळी प्रचाराची यंत्रणा दक्षिण नगरमध्ये कामाला लावल्याचं पाहायला मिळालं.
दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी विखे पाटलांचे कट्टर विरोधक असणाऱ्या बाळासाहेब थोरात यांना सोबत घेत निलेश लंकेंसाठी फिल्डिंग लावली होती. विखेंचा प्रचार मतदारसंघात केलेली विकास कामं, उड्डाणपूल आणि कोरोना काळात विमानाने आणलेलं रेमडेसिवीर या इंजेक्शनचा साठा या मुद्द्यांवरती केंद्रित होता. तर कोरोना काळात आमदार म्हणून केलेल्या कामावर निलेश लंकेंची चांगलीच मदार होती. शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टरचा सुद्धा त्यांना प्लस मध्ये फायदा झाल्याचं म्हटलं जातंय. तर इंग्रजी भाषेवरनं लंकेंना दिलेलं आव्हान सुजय विखेंच्या विरोधात गेल्याचं म्हटलं गेलं. तसेच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा प्रचार सुद्धा विखेंना बॅकफुटवर घेऊन जाणारा ठरला असं सांगितलं जातंय. पण नगरचा सामना अगदीच वन साइड झाला असंही म्हणता येत नाही. घासून झालेल्या या लढाईत काही हजार मतांनी निलेश लंके कदाचित जिंकू शकतील असा विश्वास राजकीय विश्लेषक इथनं व्यक्त करताना दिसतायत. शरद पवारांच्या पट्ट्यात येऊ शकते अशी तिसरी जागा सांगितली जाते ती म्हणजे भिवंडी लोकसभेची. भिवंडीमध्ये दर निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना होतो, पण यावेळी ही जागा शरद पवारांनी आपल्याकडे घेतली. त्यामुळे इथं भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आणि जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे अशी तिरंगी लढत बघायला मिळाली. कपिल पाटील यांच्याबद्दल मतदारसंघातल्या जनतेमध्ये आणि महायुतीच्या मित्रपक्षांच्या नेत्यांमध्येच नाराजी पाहायला मिळाली. इथले मुरबाडचे भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी बाळ्यामामांसाठी काम केल्याचं बोललं जातंय. आता याबाबतची तक्रार स्वतः कपिल पाटलांनी व्यक्त केली आहे. भिवंडीमध्ये आगरी कोळी समाजाचं प्राबल्य असून कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे दोघे सुद्धा याच समाजातून येतात. त्यामुळे भिवंडीतल्या आगरी समाजात मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालंय असं सांगण्यात येतंय. तर मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं बाळ्यामामांना मिळाल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. दुसऱ्या बाजूला निलेश सांबरे हे कुणबी समाजातनं येतात. इथली बरीच कुणबी मतं त्यांच्याकडे शिफ्ट झाली आहेत असं देखील म्हटलं जातंय. एकूणच मतदारसंघातली जातीय समीकरणं कपिल पाटील यांच्या विरोधात असल्यामुळं भिवंडीमध्ये सध्या तरी बाळ्यामामांच्या तुतारीचाच आवाज घुमेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. यानंतर शरद पवार मारू शकतात अशी शक्यता असणारी चौथी जागा सांगितली जाते ती म्हणजे दिंडोरी लोकसभेची. दिंडोरीमध्ये भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यामध्ये लढत झाली. भाजपने पहिल्याच यादीत भारती पवार यांना उमेदवारी दिली होती, तर शरद पवारांकडून इथे उमेदवार द्यायला काहीसा उशीर झाला. पण त्यांनी लेट पण थेट निर्णय घेत पेशाने शिक्षक असलेल्या भगरे यांना उमेदवारी दिली. भगरे हे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यानं पवारांचा हा निर्णय चुकलाय असं सुरुवातीला बोललं गेलं. पण भगरे गुरुजींनी लोकवर्गणी गोळा करत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. त्यांनी मतदारसंघातलं एकही गाव सोडलं नाही असं म्हटलं जातं. प्रत्येक गावात जात त्यांनी प्रचार केल्याचं सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला भारती पवार केंद्रीय मंत्री असताना देखील त्यांना मतदारसंघात विकास कामं करता आली नाहीयेत असा त्यांच्यावरती आरोप झाला. तसंच मागच्या पाच वर्षात त्यांचा मतदारसंघातला कनेक्ट तुटलाय याच्या देखील चर्चा झाल्या. याशिवाय मतदारसंघात ajit pawar गटाचा चांगला होल्ड असताना सुद्धा त्यांनी भारती पवारांना प्रत्यक्षात मदत केली नाहीये असं म्हटलं जातंय.
ajit pawar गटाचे आमदार नरहरी झिरवळ हे भगरे यांना मदत करताना दिसून आले, तसा फोटो देखील व्हायरल झाला. ते एका बैठकीला हजर होते, याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी सुद्धा त्यांनी भारती पवारांच्या विरोधात काम केलंय असं म्हटलं जातंय. दुसरीकडे भगरेंनी विविध शेतकरी प्रश्न आणि कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावरून भारती पवारांना घेरलं होतं, त्यामुळेच त्या बॅकफूटवर गेल्या असं म्हटलं जातं. भगरे हे सर्वसामान्य नोकरदार असल्याने नोकरदार वर्गाचाही त्यांना चांगलाच पाठिंबा मिळाला. त्यामुळे दिंडोरीमध्ये भारती पवार केंद्रीय मंत्री असताना सुद्धा भगरेंचा करिश्मा चालू शकतो असा अंदाज सध्या व्यक्त करण्यात येतोय. यानंतर शरद पवार मारू शकतील अशी पाचवी जागा सांगण्यात येते ती म्हणजे माढा लोकसभेची. माढ्यामध्ये भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उतरवलं तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटानं मोहिते पाटलांना संधी दिली. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर madha loksabha कोणत्या ना कोणत्या कारणाने सातत्याने चर्चेत होता. इथं पवारांकडे सक्षम उमेदवारच नव्हता. त्यांनी धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांना इथनं तिकीट देण्याचा प्रयत्न केला, पण ऐनवेळी ते महायुतीत गेले, त्यामुळे पवारांना दुसरा उमेदवार शोधावा लागला. याच दरम्यान मोहिते पाटील कुटुंबाने भाजपातनं बंडखोरी केल्यानं पवारांना धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपात सक्षम उमेदवार मिळाला आणि पवारांनी ही जागा शर्यतीत आणली असं म्हटलं गेलं. आता माढ्यामध्ये धनगर समाजाचं मोठं प्राबल्य आहे. इथं जवळपास पाच लाख धनगर मतं असल्याचं सांगितलं जातं. शरद पवारांनी उत्तम जानकर यांना आपल्या बाजूने वळवत धनगर मतांची मोठ बांधल्याचं दिसून आलं. तसंच शरद पवार यांच्या मागे असलेली सहानुभूती आणि मोहिते पाटील कुटुंबाचं संस्थात्मक राजकारण हे तुतारीला प्लस मध्ये घेऊन जाणारं ठरलं. दुसऱ्या बाजूला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मागच्या पाच वर्षात मतदारसंघात तुटलेला कनेक्ट, त्यांच्याबाबत असलेली नाराजी आणि महायुतीच्या आमदारांनी त्यांचं मनापासून न केलेलं काम या गोष्टी त्यांना बॅकफूटवर घेऊन जाणाऱ्या ठरल्या. त्यामुळे माढ्यामध्ये यंदा तुतारीचा आवाज घुमू शकतो असा अंदाज राजकीय विश्लेषकांचा आहे. यानंतर शरद पवार मारू शकतील अशी सहावी जागा सांगितली जाते ती म्हणजे साताऱ्याची. satara loksabha मतदारसंघात भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये जोरदार लढत झाली. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर बरेच दिवस साताऱ्यात दोन्ही बाजूने उमेदवार घोषितच झाला नव्हता. दोन्ही बाजूंनी वेट अँड वॉचची भूमिका घेण्यात आली. त्यानंतर दोन्ही बाजूंनी तुल्यबळ उमेदवार मैदानात उतरवण्यात आले. छत्रपती घराण्याचे वंशज विरुद्ध सर्वसामान्य उमेदवार अशी इथली लढत झाली. उदयनराजेंसाठी भाजपची सगळी यंत्रणा कामाला लागली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कराडमध्ये त्यांच्यासाठी सभा घेतली. महायुतीचे चार आमदार उदयनराजेंच्या बाजूने असले तरी अनेकांनी त्यांच्या विरोधात काम केलंय असं म्हटलं जातंय. दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावलेली. त्यांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढला. साताऱ्यातल्या सगळ्याच विधानसभा मतदारसंघात पवारांच्या सभा झाल्या. अखेरच्या टप्प्यात शरद पवारांनी हातामध्ये आसूड घेऊन केलेलं भाषण प्रचंड गाजलं. त्यामुळेच इथली हवा अगदी जोरदार फिरलीये असं म्हटलं जातंय.
घासून झालेल्या या लढतीत शशिकांत शिंदे यांच्या बाजूने कदाचित निकाल लागू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर या सहा जागांवर शरद पवारांचे उमेदवार बाजी मारतील असे अंदाज सध्या राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केले जातात. यामध्ये शरद पवार गटाकडून आणखी एक जागा सांगितली जाते ज्याविषयी त्यांना कॉन्फिडन्स आहे, ती म्हणजे बारामती लोकसभेची. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यामध्ये काटेकी टक्कर झाली. बारामती हा कायम पवारांचा बालेकिल्ला राहिलाय, पण आता तो कोणत्या पवारांचा बालेकिल्ला असेल हीच ठरवणारी ही निवडणूक होती. त्यामुळे दोन्ही बाजूंनी चांगला जोर लावल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार आणि शरद पवार दोघेही बारामतीत ठाण मांडून होते. पक्षफुटीमुळे शरद पवारांच्या बाजूने निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या जोरावर सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक एकतर्फी सुरुवातीला वाटली होती, पण अजित पवारांनी संपूर्ण मतदारसंघ हा पिंजून काढला. भाजपच्या नाराज नेत्यांची मनधरणी फडणवीसांनी केली. गावोगावी जात अजितदादांनी प्रचार केला, विरोधकांची मोट बांधली, त्यामुळे त्यांनी सुप्रिया सुळेंना तगडं आव्हान दिलं. इथली लढत घासून झाली असली तरी सहानुभूतीच्या स्विंग वरती सुप्रिया सुळे जिंकू शकतात असा अंदाज शरद पवार गटाचे नेते आणि अनेक विश्लेषक व्यक्त करतायत. दुसरीकडे अजित पवारांच्या कामाच्या जोरावर आणि महायुतीच्या ताकदीच्या जोरावर ही जागा अजितदादा खेचून आणतील असंही म्हटलं जातंय. त्यामुळे बारामतीचा अंदाज अजूनही पन्नास पन्नास टक्के असाच लावला जातोय. थोडक्यात काय, दहा पैकी सहा अशा जागा आहेत जिथं शरद पवारांच्या उमेदवारांचा जोर लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बारामतीच्या जागेवर अजूनही दोन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर सांगितली जाते. तर बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी अशा थेटपणे झालेल्या जातीय लढतीमध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनावणे या दोन्ही उमेदवारांमध्ये सुद्धा टशन झाल्याचं म्हटलं जातंय. उरलेल्या वर्धा आणि रावेरमध्ये भाजपचे उमेदवार वरचढ राहिल्याचं चित्र दिसतंय. थोडक्यात पवारांकडून लढवल्या जात असलेल्या दहा पैकी सहा जागांवर पवारांचे उमेदवार हे प्रबळ दिसलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, या दहा पैकी किती जागांवर शरद पवारांचे उमेदवार बाजी मारू शकतात? मागच्या वेळी जिंकून आलेल्या चार उमेदवारांपेक्षा यावेळी पवारांचा खासदारकीचा आकडा वाढेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.